नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 4/11/2025 आणि रात्रीचे 8 वाजून 50 मिनिटं झाले. तर हा व्हिडिओ ॲक्च्युली मी सप्टेंबरमध्ये 28 तारखेला बनवलेला, त्यावेळेस पाऊस खूप पडत होता तेव्हा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा कसा पाऊस पडला आणि आजूबाजूचा परिसर कसा हिरवागार झाला ते. आता मी ॲक्च्युली जॉबला चाललो होतो, कामाला चाललो होतो, तेव्हा बोललो का आपल्या मित्रांना आपले व्हिडिओ दाखवू बोललो. पाऊस पडत होता तर त्याचा व्हिडिओ किती सगळं ओलेचिंब झाले ते पण तुम्हाला दाखवतो. आणि ट्रेनमध्ये बसलो होतो ॲक्च्युली, ट्रेनमध्ये पण बसून तिकडे जॉबला चाललो होतो ऑफिसला. ते बघा असं हिरवं हिरवं दिसतं सगळं. समोर एक बिल्डिंग पण दिसते. त्यामुळे पावसामुळे सगळे हिरवं हिरवं झालेलं सगळं. त्या साईडने ट्रेन पण चालली. व्हिडिओ बनवताना ट्रेनमध्ये बसलेले काही लोक माझ्याकडे बघत पण होते आणि मी बघायला गेलो की खाली बघत होते. असं बघा कसं हिरवं हिरवं झाले, पटरी बिटरी सगळी पावसामुळे सगळं भिजून गेलेले. इकडे अजून थोडा म्हणजे 4-5 दिवसापूर्वी पण पाऊस पडला होता. म्हणजे पावसाळा संपला तरी पाऊस आहेच. असं ब्रिज वगैरे पण आलाय. हा बघा तुम्ही कसं पावसाने सगळे भिजले ना, रोड वगैरे सर्व काय. चालत चालत मी चाललो होतो, छत्री पण होती माझ्याकडे. ते बघा छत्री दिसली का वरती? हां, छत्री वगैरे पण होती. बोललो मित्रांनो आपल्या व्हिडिओ दाखवतो बोललो, आमच्या इथं कसा पाऊस पडतो ते. तेव्हा कसा हिरवं हिरवं झाले सगळं. रिक्षा वगैरे सगळे दणादण दणादण पडते.
सगळ्या आपलं म्हणजे पाऊस असो काय असू दे, जो तो आपापल्या आपल्या आपल्या बिझनेसमध्ये गुंतलेला असतो. म्हणजे शेवटी पोटा पाण्याचा प्रश्न असतो ना. हे बघा, तो माझ्या पाठी होता, पटकन पुढं पुढं पुढे चालला. <laughs> असं आहे. आमच्या इकडची खूप लोक मला ओळखतात ॲक्च्युली, भरपूर जण. काही लोक असतात आकडू झाले, असं आहे ते. आकडू लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. ते तर आपल्याला थोडी ते मोठे मोठे नेता असतात, त्यांना सुद्धा त्रास असतो. मोदी साहेब असतात, एकनाथ शिंदे साहेब असतात, उद्धव ठाकरे साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, ते त्यांना पण ते वाईट लोक असतातच. ते आपण तर काहीच नाही, असं आहे ते. मग बघा आता बघा कसं पावसाने सगळं ओलंचिंब झालेलं आहे सगळं. आता परत पुढे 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 चाललोय, असं आहे ते. ते मागचा व्हिडिओ ॲक्च्युली पाहिलं नंतर नंतर टाकायला पाहिजे, तो पाहिला गेला तो वाटतं. चलेगा, कोई बात नाही. तेव्हा कसं हिरवं हिरवं दिसतंय सगळं. झाडांची, मोठमोठ्या झाडांची पावसामध्ये खूप मजा असते. त्याच्यामुळे ते मस्त फुलून बिलून मस्त टकाटक दिसतं. तेव्हा कसं सगळं रोड वगैरे कसं भिजलंय पावसाच्या पाण्याने, हे बघा. चलो अभी और आगे चलते हैं. पुढे नाला वगैरे पण ॲक्च्युली तो पण आहे वाटतं त्याच्यामध्ये. तो पण पूर्ण पावसाच्या पाण्याने भरला भरला होता बघा. बघा किती पाणी भरले बघा नाल्यामध्ये. चॉकलेट रंगाचं दिसतं ना, सगळं पाणी आहे. बघा पावसाच्या पाण्याने किती पाणी भरलंय ते. हा बघा, म्हणून मी व्हिडिओ दाखवला आपल्या मित्रांना. बघा असा पाऊस पडत पडत होता त्या दिवशी 28 तारखेला. मी कामाला चाललो होतो ना, तेव्हा हा पाऊस पडत होता. तेव्हा किती जबरदस्त दिसते ते. चलो चलो और आगे चलो. टीव्हीला पण न्यूज चालू आहे. असं आहे. ते बघा कसा चालत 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 मी स्टेशनपर्यंत जातो तो मला कमीत कमी 20-25 मिनटं लागतात. म्हणजे थोडंसं व्यायाम पण होतो शरीराचा आणि तेवढा आपला वेळ पण हे होतो. असं असतं ते. ते बघा.
हा किती छान, म्हणजे पूर्ण थंड हवा पण लागत होती त्या त्या दिवशी. थंड, सकाळचा टाईम होता ना, थंड हवा पण लागते. असं आहे ते. हे तर ठीक आहे, मुंबई मुंबई सिटीमध्ये ते ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. पण गावच्या साईडला बापरे एवढी थंड हवा लागते ना, हिशोबाच्या बाहेर. आम्ही होतो शिकायला एका ठिकाणी, ते सकाळी सकाळी एवढी थंडी बापरे. इथे बघा कसं पाणी कसं वाहते बघा, पावसाचं पाणी सगळं पूर्ण म्हणजे पूर्ण नाले बिले सगळे फुल भरले होते. खतरनाक. या आधी और आगे चलो. हा, कसं म्हणजे कसं निसर्गामध्ये आपण राहतो. म्हणजे हा बघा इथं पण काय, हा बघा पाण्याने बघा कसं भरले बघा, हे नाला बघा, बघा कसं पाणी वाहते, खतरनाक. मग त्याच्यामध्ये जर कोणी जर पडलं ना बापरे, हालत खराब आहे, भेटणारच नाही, एवढे बेकार ठिकाणी ते. पण त्या साईडला पण, समोरच्या साईडला पण पाणी जाते वाहून, त्याच्या पाठीमागं पण आहे, लेफ्ट राईट दोन्ही साईडला पण आहे, एवढे खतरनाक आहे ते. म्हणून अशा ठिकाणी फिरायचं बोललं ना खूप भीती वाटते. चला आता अजून थोडं पुढे पुढे जाऊया आपण. अजून पुढे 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 बघा गाड्या वगैरे पण सगळ्या उभ्या आहेत. काही लोक म्हणजे काही गाडी चालणारे की जाऊ दे पाऊस खूप पडतोय, आज सुट्टीच घेऊया असं आहे. आणि त्यावेळेस संडे होता वाटतं. हां, संडे. बघा किती खतरनाक पाऊस पडतोय. पाऊस ॲक्च्युली व्हिडिओ काढताना पाऊस दिसत नव्हता, पण आजूबाजूचा परिसर सगळा ओलाचिंब दिसत होता. म्हणजे ते त्याच्यामध्ये दिसतच नाही बरोबर, ते पाऊस पडतो ते. असं आहे ते. तेव्हा गाड्या वगैरे सगळ्या उभ्या आहेत. तेव्हा किती गाड्या उभ्या आहेत रस्त्याने, फक्त रिक्षा वगैरे दिसतात, तसे छोट्या गाड्या पण दिसतात, टू व्हीलर फोर व्हीलर, थोडेसे कार वगैरे दिसतात. काही लोक चालत चालत पण चालले घरी, चालला तो आपल्याला छत्री घेऊन. बघा किती गाड्या उभ्या आहेत रस्त्याने. माझ्या पुढे एक माणूस उभा आहे, नाही गेला आहे वाटतं. तेव्हा कसं ढगं वगैरे भरले सगळे. तेव्हा हां, ते बघा तो चालला, काळ्या रंगाची कार गेली. अजून तो बघा माझ्यापेक्षा पुढे चालला. त्याला जाम घाई आहे ना कामाला जायची. साहेब लोक वाट बघत असतील, कधी येतोय कधी येतोय असं येते. ते बघा कार वगैरे सगळ्या गाड्या उभ्या आहेत. थोडी छत्री पण दिसते माझी ते बघा काळ्या रंगाची. ढगं बिगं फुल भरलेत. ते बघा बिल्डिंग वगैरे पण दिसते. असं आहे ते. पाईप वगैरे आणून ठेवले तसेच काळ्या रंगाची तसेच पडून ठेवले ते पाण्यासाठी. तर पावसाळा पूर्ण झाला शांत तेव्हा जाऊन मग ते काम चालू करते. ते बघा कसं भिजले सगळं. आता स्टेशनच्या जवळजवळ.